केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
Jalna राज्य मार्गावरील शहापूर जवळील वळणावर बस आणि संत्रा वाहतूक करणाऱ्या टेम्पोचा भीषण अपघात झाला. यामध्ये बसमधील 6 तर टेम्पोमधील 2 जण असे एकूण 8 जणांचा मृत्यू झालाय, तर 17 जण गंभीर जखमी झाल्याची घटना शुक्रवारी सकाळी 9 वाजे दरम्यान घडली. गेवराईहून जालन्याकडे जाणारी गेवराई आगार बस क्रमांक MH 20 BL 3573 आणि अंबडहून संत्रा घेऊन येणारा आयशर टेम्पो क्रमांक MH 01 CR 8099चा बीड जालना राज्य मार्गावर शहापूर जवळ भीषण अपघात झाला. या अपघातात मोठा आवाज झाल्याने मठतांडा येथील ग्रामस्थांनी अपघातस्थळी धाव घेत बसच्या काचा फोडून जखमींना बाहेर काढले. जखमींना उपचारासाठी अंबड येथील शासकीय रुग्णालयात हलवले आहे. या अपघातात गेवराई तालुक्यातील बसचे वाहक बंडू बारगजे, पंचकुला भगवान सोळंके राहणार रामपुरी, बसमधील एकूण 6 प्रवाशांचा मृत्यू झालाय, तर 21 जण गंभीर जखमी झाले आहेत. तर टेम्पोमध्ये एकूण 3 जण होते. अपघातात टेम्पोतील दोघांचा मृत्यू झालाय. या बसमध्ये एकूण 27 प्रवासी होते. यात एका लहान मुलाचा देखील समावेश होता. अपघात होताच घटनास्थळी मठतांडा येथील नागरिकांनी धाव घेतली. जखमींना बसमधून बाहेर काढून अपघाताची पोलिसांना माहिती देताच घटनास्थळी गोंदी पोलीस व वाहतूक पोलिसांनी धाव घेत जखमींना रुग्णवाहिकेद्वारे अंबड जालना येथे हलवण्यात आले. अपघातामुळे वाहतूक कोंडी झाली असून नागरिकांची मोठी गर्दी केली होती. अपघातातील बस ही गेवराई आगाराची होती, तर मयत वाहक बंडू बारगजे ST संघटनेचे गेवराई तालुक्याचे तालुका अध्यक्ष होते. या अपघातात चालक गोरख खेत्रे हे गंभीर जखमी झाले आहेत. आमचे प्रतिनिधी अकबर शेखसह II Sayyad, bureau report, Chaufer Maharashtra.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.